श्रीरामपूर नगरपरिषद निवडणुकीत शिंदे गटाला दुहेरी धक्का. प्रभाग 17मधून उमेदवाराची अचानक माघार, तर प्रभाग 8 पूर्णपणे रिकामा. श्रीरामपूर नगरपरिषद निवडणुकीत माघारीचा अखेरचा दिवस शिंदे गटासाठी अत्यंत धक्कादायक ठरलाय. प्रभाग 17मधून अधिकृत उमेदवार प्रमोद कुरे यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक माघार घेतली, तर प्रभाग 8मध्ये पक्षाला एकही उमेदवार उभा करता आला नाही. या दोन घटनांनी श्रीरामपूर शहरातील निवडणूक समीकरणे पूर्णतः बदलून गेले आहे. प्रचारात सुरळीत सुरू असतानाच प्रभाग 17मधील अचानक घेतलेल्या निर्णयामुळे कार्यकर्ते आणि नेतृत्व दोन्ही गोंधळून गेले. आंतरकलह, दबावाचे राजकारण आणि स्थानिक जातीय राजकीय गुंतागुंतीमुळे ही माघार घ्यावी लागल्याची चर्चा रंगल्या आहेत. मात्र पक्षाने अधिकृत स्पष्टीकरण दिलेले नाही. याहून मोठा धक्का म्हणजे प्रभाग 8मध्ये उमेदवारच न मिळणे. वारंवार चर्चा, तडजोडी आणि बैठका झाल्या तरी कोणताही मजबूत चेहरा पुढे आला नाही. या अपयशामुळे शिंदे गटाची संघटनात्मक ताकद प्रश्नचिन्हात आली आहे. कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढली असून मतदारात पक्षाच्या कमकुवत नेतृत्वाबद्दल चर्चा सुरू आहे. या घडामोडींमुळे विरोधकांचे पारडे अचानक जड झाले असून स्वतंत्र उमेदवारांनाही प्रचंड फायदा होण्याची शक्यता वाढली आहे. शहरात नवीन युती, गुप्त पॅनल्स आणि राजकीय हालचालींचा सुनामी येण्याचे संकेत मिळत आहे. प्रभाग 17मधील माघार आणि प्रभाग 8मधील रिक्तता या दोन्ही घटनांनी शिंदे गटाचे संपूर्ण गणित ढवळून निघाले आहे. आगामी काही दिवसात श्रीरामपूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे.